नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दोन दिवसांनी महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यातली लोकसभेची निवडणूक आहे, शेवटचा टप्पा. त्यानंतर महाराष्ट्राला विधानसभेचे वेध लागतील. चार महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे. लोकसभेत जे झालं ते झालं, त्यानंतर आता सारे विधानसभेची तयारी करायला लागतील. विधानसभेचे डावपेच, चक्रव्यूह, फॉर्म्युले, करेक्ट कार्यक्रम कसे राहतील याची आतापासून चर्चा सुरू झाली आहे. काय होणार विधानसभा निवडणुकीत? मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरतायत. जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला आहे, सगळे सोयरे यांची अंमलबजावणी करा आणि मराठा कुणबी एकच आहेत हे मान्य करा. सरकारने दोन्ही आदेश काढावेत आणि या दोन्ही मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर मग पुन्हा जरांगे पाटील मैदानात उतरतील. जरांगे पाटलांनी आज एक पत्रपरिषदेत सांगितलं की आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही विधानसभेच्या सर्व जागा लढू. मी स्वतः सी एम होणार नाही, पण आम्ही सगळ्या जातींना सोबत घेऊन विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू असं आज जरांगे पाटलांनी जाहीर केलं. मोठी बातमी आहे की जरांगे पाटील मैदानात उतरणार. जरांगे पाटील मैदानात उतरले की काय होते ते आपण <laughs> गेल्या आठ दहा महिन्यात पाहिलं आहे. जरांगे पाटील पुन्हा एकदा इशारा दिला आहे की <clears throat> की आमच्या मागणी मान्य करा, नाहीतर आम्ही यावेळी आंदोलन नाही, आंदोलन तर म्हणजे विधानसभा निवडणूक लढू. जरांगे पाटील म्हणाले सगळ्या जातींना, राज्यातल्या सगळ्या जातींना सोबत घेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू आणि यावेळी नाव घेऊन कुणाकुणाला पडायचं ते सांगू. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांनी कुणाचं नाव घेतलं नव्हतं, पाडा म्हणाले, पण नाव नाव नाही घेतलं. यावेळी ते नाव घेऊन सांगणार की यांना पाडा.
आता जरांगे पाटलांच्या आवाहनामुळे लोकसभेत काय किती पडझड झाली, भूकंप झाला की काय, ते आपल्याला चार जूनला निकालात कळेल. परंतु यावेळी प्रथमच म्हणाले की नाव घेऊन कुणाला पडायचं ते सांगेन. जरांगे पाटील म्हणाले की चार चार पाच जाती एकत्र आल्या तर आपण शंभर टक्के सत्ता आणू शकतो, मग सात आठ उपमुख्यमंत्री आपण करू. म्हणजे सध्या सध्याच्या मंत्रिमंडळात दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री. जरांगे पाटील म्हणतात आपली सत्ता आली तर मग आपण सात आठ उपमुख्यमंत्री करू, सगळ्या समाजाचा एक एक उपमुख्यमंत्री, सगळ्या समाजाचा एक एक उपमुख्यमंत्री. जरांगे पाटील असंही म्हणाले की शेतकऱ्यांचा उपमुख्यमंत्री करू. शेतकऱ्यांचा उपमुख्यमंत्री केला तर शेतकऱ्यांची सर्व कामं फटाफट होतील, दनादन होतील. जरांगेंच्या कल्पना चांगल्या आहेत, त्या प्रत्यक्षात कशा येतात ते आपण पाहायचं. घोडा मैदान जवळ आहे. जरांगे पाटलांनी आंदोलन गाजवलं, पण हे राजकारण आहे आणि विधानसभा निवडणुकीचं आहे, ते ते कसं लढवतात ते पाह पाहायचं आता. नमस्कार. तुम्हाला काय वाटते, जरांगे पाटील कार्यक्रम करतील विरोधकांचा? कॉमेंट करा. नमस्कार.